सुमित पाटील यांचं कार्य हे क्रीडा क्षेत्राला प्रेरणा देणार असल्याचं प्रतिपादन महापौर शोभा बनशेट्टी यांनी केलं.
युवा नेते सुमित पाटील यांचा वाढदिवस यंदाही विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आदर्श प्रतिष्ठानच्या वतीनं यानिमित्त भरवण्यात आलेल्या डायमंड चषक क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच पार पडला. याप्रसंगी महापौर शोभा बनशेट्टी बोलत होत्या. माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, IN Solapur न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील, युवा नेते सुमित पाटील, पालिकेतील राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव, बसपा माकपाचे गटनेते आनंद चंदनशिवे, नगरसेवक भारत बडूरवाले, शिवाजी साठे, दिनकर गलांडे, आदर्श प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अप्पू दहीहांडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान आदर्श प्रतिष्ठानच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. युवा नेते सुमित पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या डायमंड चषक क्रिकेट स्पर्धेत डायमंड सीसी हा संघ विजेता ठरला, तर आदर्श EC हा संघ उपविजेता ठरला. विजेत्या तसंच उपविजेत्या संघांना त्याचप्रमाणे विशेष कामगिरी बजावणाऱ्या खेळाडूंना महापौर शोभा बनशेट्टी, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, IN Solapur news चॅनलचे संचालक राजेश पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी आदर्श प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करताना विजेत्या संघास आपल्या शुभेच्छा दिल्या. महापौर शोभा बनशेट्टी यांनी सुमित पाटील यांचं कार्य हे क्रीडा क्षेत्राला प्रेरणा, प्रोत्साहन देणारं असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. अन्य मान्यवरांची समयोचित भाषणं यावेळी झाली. दरम्यान वाढदिवसानिमित्त युवा नेते सुमित पाटील यांचा नागरी सत्कार यावेळी करण्यात आला. महापौर शोभा बनशेट्टी, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, IN Solapur न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील, नगरसेवक आनंद चंदनशिवे, किसन जाधव, भारत बडूरवाले यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते सुमित पाटील यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. क्रेनच्या साह्यानं हार यावेळी युवा नेते सुमित पाटील यांना घालण्यात आला. विविध क्षेत्रातील मंडळींनी सुमित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं विशेष असं अभिष्टचिंतन केलं. युवा नेते सुमित पाटील यांनी सत्कार दाखल उतरताना प्रत्येकाचे मनापासून आभार मानत सर्वांच्या सहकार्यावर, प्रेम आणि स्नेहावर आपली वाटचाल सुरू असल्याचं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभाकर ननवरे, कुणाल लोणार, राकेश मनसावाले, श्याम केंगार, शार्दूल गलांडे, प्रकाश रोडगे, मनोज पंगुडवाले, अमित परदेशी, आशिष परदेशी, नरेश बांदेलेलू, काशीनाथ कोळी, रवे भालेराव आदींनी परिश्रम घेतले.